होय, सरकारने विचार करा ना. आणि ते शंभूराज देसाई त्याला विचारते आपल्याला पोलीस भरतीमध्ये जरांगे पाटील किती वय किती वाढायचं म्हणजे जरांगे, अरे जरांगे चौथी नापास आहे.
वय किती वाढायचं?
तुमची लायकी तरी आहे का जरांगे पाटलाला जरांगे म्हणायची? बटुळे का भटुळे बाबा, भात खाऊ कुठले?
त्याला एक ओळ इंग्लिशची ओळ वाचून दाखव म्हणा, त्याच्या देखता तुम्हाला सांगतो, त्याचे कपडे धुवून काढतो. हा, तो काय सांगतो? काय नाही ना त्याला कुठल्या शाळेत गेला आहे, कुठला अभ्यास आहे, आपल्या दोन ओळी वाचून दाखव म्हणा त्याला, त्याच्या शेण काढतो, त्याचा ढोंगण धुतो मी. हा,
म्हणल्याप्रमाणे बाबा लागा तयारीला. बटुळे बाबा का बटुळे बाबा, तुम्ही जे काही म्हणले आहेत ना, आता त्याच्या तयारीला लागा. जरांगे पाटलांनी इंग्रजी खडखड वाचलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांचे शिक्षण चौथी पास झाले आहे. एक म्हातारेग्रस्त असं काहीतरी बरगळत आहे. मनोज जरांगे पाटील यांचे शिक्षण हे चौथी पास झाले आहे. त्यांनी इंग्रजीची एक ओळ वाचून दाखवा, मी त्यांचे ढुंगण धुईन, कपडे वगैरे काय काय धुईन असे त्यांनी सांगितले आहे. तुम्ही त्याच्या तयारीत लागा आता बटुळे बाबा. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांनी परवा आलेले किंवा त्यांच्याकडे आलेले शिष्टमंडळामध्ये जे इंग्रजीमधील गॅजेट होते ते खडखड वाचून पाहिलेले आहे. त्यांना एक शब्दसुद्धा असा चुकीचा जमत नाही आणि तुम्ही काय त्यांची बराबरी करता हो? तुम्ही त्यांची बराबरी करण्यासाठी इतके तत्पर नाही. म्हणतात ना, म्हातारपणात म्हाताऱ्या माणसाची बुद्धी ढळत असते, हेच ते कारण आहे वाटतं की तुमची बुद्धी सध्याला ढळलेली आहे. आणि तुम्ही सांगता की मनोजदादा जरांगे पाटलाला इंग्रजी एक शब्द वाचता येत नाही. अरे बाबा, म्हातारपण झालं आहे आता, एका जाग्यावर बसून राहायचं काम आहे तुमचं. नाही त्या ठिकाणी बरगळून कशाला उगाच स्वतःची व्यवस्था करून घेताय? कारण जरांगे पाटलांनी इंग्रजीतील गॅजेट हे खडखड वाचलेलं आहे. आणि आता तुम्ही जे म्हणला होतात ना त्या शब्दाला तयारीला राहा की तुम्ही वगैरे वगैरे काही ना काही त्यांनी इंग्रजीचे शब्द वाचून दाखवल्यावर त्यांना तुम्ही त्यांचे कपडे धुणार आहात. धन्यवाद.